ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
बिनडोक,अर्धवट बुद्धी.भ्रष्टाचार बाहेर काढल्यानंतर धनंजय मुंडे दमानियांवर भडकले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा आणखी एक घोटाळा बाहेर काढला. जो निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालाच नाही तो निर्णय झाला असं भासवून जी आर काढायला लावला आणि पाचशे कोटी रुपये मंजूर करवून घेतले असा आरोप दमानिया यांनी केला होता. त्याला धनंजय मुंडे यांनी उत्तर दिलं. धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांना यापूर्वीच बदनामिया असं म्हटलं होतं. आता तर त्यांनी त्यांना बिनडोक आणि अर्धवट बुद्धी असे शब्दप्रयोग केले आहेत. एवढंच नाही तर लवकरच धडा शिकवू असा इशारा देखील त्यांनी दमानिया यांना दिला. धनंजय मुंडे म्हणतात, जी आर काढण्याची प्रक्रिया शासनाने आखून दिलेली आहे. ज्या त्या विभागाचे कक्ष अधिकारी यांच्यामार्फत ती फाईल सादर केली जाते. पुढे ही फाईल उपसचिव, विभागीय सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव यांच्यामार्फत मंत्र्यांच्या समोर मान्यतेसाठी येते. मंत्र्यांची मान्यता होण्यापूर्वी आणि झाल्यानंतरही I A S दर्जाचे अधिकारी ही फाईल तपासतात, मगच शासन आदेश निघतो. असं असताना मनमानीपणे जी आर काढला असं म्हणणं चुकीचं आणि अर्धवट बुद्धीचं प्रदर्शन करण्यासारखं आहे. मुंडे पुढे म्हणतात, अंजली दमानिया यांनी अशाच पद्धतीने मागच्या पंधरा वर्षापासून आरोप केलेले आहेत, म्हणूनच त्या कुठलंच प्रकरण तडीस नेऊ शकल्या नाहीत. चुकीची कागदपत्र सादर करून त्याला पुरावे म्हणणे आणि बदनामी करणं हा दमानिया यांचा धंदा आहे. त्यांच्याकडे खरेच कागदपत्रे असतील तर त्यांनी न्यायालयात जायला पाहिजे. आम्ही त्यांना योग्य तो धडा शिकवू असा इशारा धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांना दिला. त्यांच्यावर केलेले सर्व आरोप त्यांनी फेटाळून लावले.